देवभूमी उत्तराखंडच्या हरिद्वारमधील मनसा देवी मंदिरामध्ये चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली आहे. यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय तर 29 जण हे जखमी झालेले आहेत. मंदिरामध्ये करंट लागत असल्याची अफवा पसरल्यामुळे भाविकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं असं सांगितलं जात आहे. पण मनसा देवी मंदिरामध्ये चेंगराचेंगरी कशी घडली आणि या संपूर्ण घटनेला जबाबदार कोण, पाहुयात या रिपोर्टमधून.
हरिद्वारच्या मनसा देवी मंदिरात चेंगराचेंगरी, करंट लागल्याची अफवा, भाविकांची धावपळ. चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू, 29 जण जखमी. उत्तराखंडच्या हरिद्वारमधील मनसा देवी मंदिरात चेंगराचेंगरीची घटना घडली. सकाळच्या सुमारास मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी जमली होती. गर्दीला आवरण्यासाठी कोणतीच यंत्रणा नसल्यानं चेंगराचेंगरी झाली. यात लहान मुलं आणि महिलांचाही समावेश होता.
मानसा वहाँ बहुत भीड़ भड़का हो गया था, उसी चक्कर में गिर गया, बहुत आदमी वो नुकसान हो गया। मनसा देवी वहाँ पे अचानक बहुत भीड़ भड़का हो गया था, सब आदमी को भागा दौड़ी में ना सब आदमी गिर गए। चोट आई, हाथ टूट गया, ये हाथ में पट्टी किया डॉक्टर साहब ने भी। बहुत भीड़ था, काफी भीड़।
सकाळी 9:15 मंदिराच्या बाहेर चेंगराचेंगरी झाली. मंदिरापासून 25 पायऱ्यांच्या अंतरावर भाविकांचा जमाव जमा झाला. या भागात जागा कमी असल्यानं दर्शनासाठी येणारे आणि मंदिरातनं बाहेर जाणारे भाविक समोरासमोर आले. दोन्ही बाजूनं दबाव वाढल्यानंतर चेंगराचेंगरी झाली. चेंगराचेंगरी झाल्यानंतर एकूण 35 जणांना रुग्णालयात नेलं. यापैकी 6 जणांचा मृत्यू झाला आणि 29 जण जखमी झाले. चेंगराचेंगरीत अडकलेल्या भाविकांकडनं दुर्घटनेचं नेमकं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी मंदिर परिसरात विजेचा करंट लागल्याची अफवा उडाल्याचं कारण समोर आलं.
सर्किट हो गया, कुछ लोग कह रहे हैं दर्शन करना बंद करवा दिए हैं। तो जो लोग खड़े थे वो वापस भाग के वापस अपने स्थान पे जा रहे थे, उसमें कंट्रोल नहीं पाया, इतनी भीड़ ज़्यादा थी तो लोग उनके नीचे दब गए, कुछ लोगों की डेथ भी हो गई उसमें।
कितने लोग कम से कम मरे होंगे इसमें?
मेरे हिसाब से तो 10-12 लोग तो आराम से।
दरम्यान स्थानिक प्रशासनानं करंट लीकेज किंवा शॉर्ट सर्किट झालं नसल्याचं स्पष्ट केलंय. सोबतच स्थानिक दुकान चालकांनीही ही अफवा असल्याचं सांगितलं.
हमारी पूरी की पूरी टीम सर साइट पे पहुंची। सर वैसे तो हम रेगुलर, क्योंकि बहुत इंपॉर्टेंट जगह है ये, हम रेगुलर भी टेस्टिंग करते रहते हैं यहाँ पे। यहाँ पे हमारा पूरा सिस्टम टोटली इंसुलेटेड है सर। जो वायर है या मीटर हैं या पोल्स हैं, इनमें लीकेज आना या करंट होना संभव ही नहीं सर। टोटल दोबारा भी हमने टेस्ट किया गया, कहीं पे भी कोई लीकेज करंट या वोल्टेज की ऐसी कोई रिपोर्टेड नहीं है। और इवन अगर कोई शॉर्ट सर्किट या करंट होता भी है तो हमारा सिस्टम एकदम ट्रिप होता है सर। हमारे यहाँ कोई ना ट्रिपिंग है, ना कोई ब्रेकडाउन, ना शटडाउन हुआ है।
और जहाँ तक हमने पता किया हॉस्पिटल में भी वहाँ पे भी इलेक्ट्रिक शॉक या करंट का कोई इंसिडेंट।
कौन सा रास्ता है ये?
ये सीढ़ियों वाला मार्ग है, इसमें भगदड़ मचने की वजह से ऐसा हो गया है।
ये भी बताया जा रहा है कि करंट फैलने
करंट सर यहाँ मनसा देवी मंदिर से लेके नीचे तक किसी दुकान पे कोई कनेक्शन ही नहीं है विद्युत विभाग का, तो करंट कहाँ से आएगा?
भीड़ ज्यादा थी, उस कारण यहाँ सब
भीड़ ज्यादा थी। करंट आने का तो सिर्फ एक बहाना लगाया जा रहा है, करंट आने का तो कोई मतलब ही नहीं होता कहीं से कहीं तक। जब कनेक्शन ही नहीं है तो करंट कहाँ से आएगा, आप ही बताएं ना।
तो भीड़ ज्यादा थी।
भीड़ ज्यादा।
ढिसाळ व्यवस्थापनामुळेच चेंगराचेंगरीची घटना घडल्याचं म्हटलं जात आहे. चेंगराचेंगरीचे काही व्हिडिओज देखील समोर आले. आता चेंगराचेंगरीचा हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये एकाच ठिकाणी अंदाजे 100 ते 150 लोक अडकल्याचं दिसतंय. मंदिरात दर्शनासाठी जाणारे भाविक आणि दर्शन घेऊन आलेले भाविक समोरासमोर आले. यावेळी येण्या जाण्यासाठी दोन वेगळ्या रांगाही नव्हत्या आणि दोन्ही बाजूने भाविकांचा लोंढा वाढतच होता. व्हिडिओमध्ये एक महिला बेशुद्ध झाली. गर्दीमुळे तिला श्वासही घेता येत नव्हता. बाजूलाच एका लहान मुलाला वाचवण्याचा प्रयत्न सुरू होता. या गर्दीत अनेक महिलाही चेंगरल्या. कावड यात्रेनंतर या मंदिरात नेहमीच भाविकांची गर्दी जमते. श्रावण महिन्यात हरिद्वारमध्ये भाविक मोठ्या संख्येनं येतात. भगवान शंकराचं दर्शन घेणारे भाविक मनसा देवीच्या दर्शनासाठी अगदी आवर्जून येतात. मनसा देवीला सर्पांची देवी म्हणून पूजलं जातं. पौराणिक मान्यतेनुसार मनसा देवी शंकराची मानसपुत्री मानली जाते. शिवाय मनसा देवी नागराज वासुकीची बहीण असल्याचीही मान्यता आहे. श्रावण महिन्यात या मंदिरात पूजा करणं शुभ मानलं जातं. पण यावर्षीचा श्रावण महिना भाविकांसाठी तितकासा आनंददायक ठरलेला नाही. श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच मनसा देवी मंदिरात ही दुर्घटना घडली आहे. चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. मुख्यमंत्री धामी यांनीही अपघातातील जखमींची भेट घेतली आहे आणि मृतांच्या कुटुंबियांना मदत जाहीर करण्यात आली. मात्र अशा घटना टाळण्यासाठी मंदिर प्रशासन आणि पोलीस यंत्रणेकडनं ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. Bureau report, NDTV Marathi.